Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीगोंदा शहराचे ग्रामदैवत संत शेख मोहम्मद महाराज यांच्या तीनशे सव्वीसाव्या संजीवनी समाधी सोहळा आणि यात्रेनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या तुकाराम गाथा आणि योग संग्राम ग्रंथ पारायण सोहळ्याची सांगता काल्याच्या कीर्तनानं झाली आहे. यावेळी हरिभक्त परायण संजय महाराज धोंगडे यांनी काल्याचे कीर्तनरूपी सेवा सादर केली आहे. अमलकी एकादशी दिवशी संत शेख मोहम्मद महाराज यांच्या यात्रा उत्सव सुरू होतो. यात्रेसाठी तालुक्यासह राज्यभरामधील भाविक भक्त दर्शनासाठी मोठी गर्दी करतात. यात्रेमध्ये येणारे गगनचुंबी पाळणे, विविध मनोरंजनाचे कार्यक्रम हे यात्रेचं प्रमुख आकर्षण असतं. दरम्यान उद्या होणाऱ्या जंगी कुस्त्यांचा आखाडा हा अनेक दिग्गज मल्लांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. यावेळी नवीन आलेले काही पाळणेही आकर्षण ठरत होते. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक मानले जाणारे श्री संत शेख मोहम्मद महाराज यांच्या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा अशी मागणी काही नेते मंडळी करतायत. सर्वांनी दोन पावलं मागे येऊन हा निर्णय घ्यावा, जेणेकरून प्रतिशिर्डी म्हणून हे मंदिर देशामध्ये नावारूपाला येईल अशी भावना व्यक्त केली जाते. सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.